नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. आज दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नांदुरा येथे मलकापूर मतदारसंघाचे आमदार चैनसुख संचेती साहेब यांनी जनता दरबार घेतला. सामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी लेखी स्वरूपात घेऊन सामान्य माणसाचे प्रश्न तात्काळ दखल घेण्यासाठी संबंधित अधिकारी यांना सूचना दिल्या. मलकापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार चैनसुख संचेती साहेब यांनी ठेवलेल्या जनता दरबारमध्ये समाजवादी पार्टी युवा जिल्हा अध्यक्ष आझाद पठाण यांनी मागणी केली. गैबीनगर मुस्लिम बस्तीमध्ये तत्काळ वॉटर सप्लायचे पाणी मिळण्याची मागणी करण्यात आली. गैबीनगरमध्ये नगरपरिषद नांदुरा दुर्लक्ष करीत आहे, कोणतीही साफसफाई करत नाही. साफसफाई होत नसल्यामुळे सामान्य माणसाचे आरोग्यात धोका निर्माण झालेला आहे. तात्काळ साफसफाई करून देण्याची मागणी करण्यात आली. गैबीनगर पुलाच्या दोन्ही बाजू लाईट तत्काळ नवीन बसवून देणे, गैबीनगर पुलाच्या जवळ पोलीस चौकी बनविणे, कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त ठेवणे, मुस्लिम समाजासाठी कब्रस्तान जागा उपलब्ध करून देणे, बेघर मुस्लिम यांना तत्काळ शासनतर्फे घरकुल मिळवून देणे, वरील मागण्या लेखी स्वरूपात जनता दरबारमध्ये माननीय आमदार साहेब यांच्याकडे करण्यात आल्या आहे.
तिथे दिलेलं आहे निवेदन आपण काउंटरवर. हा?